सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आपल्या लाडक्या विघ्नहर्त्या गणरायाला वंदन करून आलेल्या सर्व गणेश भक्तांचं गुरव परिवार सहर्ष स्वागत करीत आहे. या अखंड विश्वाचं आराध्य दैवत श्री गणरायाला वंदन करून आम्ही यावर्षी आपल्या समोर सादर करीत आहोत भक्त प्रल्हाद यांची कथा. एक हिरण्यकश्यपू राजा होता. हिरण्यकश्यपू राजाने घोर तप करून देवाला प्रसन्न केले होते आणि त्यांच्याकडून वर मागून घेतला होता की त्याला माणसाकडून किंवा प्राण्याकडून मरण येणार नाही, दिवसा किंवा रात्री मरण येणार नाही, घरात किंवा घराबाहेर मरण येणार नाही. ब्रह्मांनी तथास्तु म्हणत त्याला वर दिला आणि यामुळे वाटू लागले की आता त्याला कोणीही मारू शकणार नाही. त्यामुळे राजाला अहंकार झाला. त्याला देवांपेक्षा मोठा असल्याचा अभिमान वाटू लागला. अशात त्यासमोर कोणीही देवाचे नाव घेतलेले त्याला सहन होईना. हिरण्यकश्यपू राजाला प्रल्हाद नावाचा मुलगा होता. प्रल्हाद सतत देवाचे नाव घेई. प्रल्हाद सतत नारायण नारायण असा जप करत असे. वडिलांना त्याचे जप करणे सहन होत नव्हते. त्याला अनेकदा समजावून सांगितल्यावर देखील त्याचा जप सुरूच असायचा. प्रल्हादाचा नाम जप ऐकून राजाचा राग अनावर होत असे. अशात राजाने आपल्याच मुलाला शिक्षा देण्याची सक्ती केली. एके दिवशी राजाने सेवकांना आज्ञा केली की नाम जपामध्ये तल्लीन झालेल्या प्रल्हादाला डोंगराच्या उंच कड्यावरून खोल दरीत ढकलून द्या. सेवकांनी तसे केले. मात्र प्रल्हाद थोड्याच वेळात राजवाड्याकडे येताना दिसला. प्रल्हादाला जिवंत पाहून राजा चिडला आणि हा जिवंत कसा असे विचारले. तेव्हा प्रल्हादाने सांगितले की डोंगराच्या उंच कड्यावरून खाली पडल्यावर मी अलगद एका झाडावर पडलो, मग खाली उतरून राजवाड्याकडे चालत आलो. हे ऐकून राजाला निराशा झाली. काही दिवसांनी राजाच्या खास लोकांसाठी जेवण तयार होत असताना राजा तेथे पोहोचला, तर प्रल्हाद देखील तेथे पोहोचला. त्याच्या मुखातून सतत नारायण नारायण असा नामजप चालला होता. राजाला पुन्हा राग आला. त्याने सेवकांना आज्ञा केली की मोठ्या कढईतील उकळत्या तेलात प्रल्हादाला टाकून द्या.
राजाची आज्ञा ऐकून सेवक देखील घाबरले, पण आज्ञेचे पालन करणे आवश्यक होते. अशा त्यांनी प्रल्हादाला उकळत्या तेलात टाकले. आता हा कसा वाचेल हे बघायला राजा स्वतः उपस्थित राहिला. तेव्हा कढईतून चारही बाजूंनी उकळत असलेले तेल उडाले. सेवक भाजल्यामुळे ओरडून पळू लागले, पण प्रल्हाद मात्र अतिशय शांत उभा होता. हे आश्चर्य राजा पाहतच राहिला. बघता बघता कढईत कमळ दिसू लागले आणि त्यावर प्रल्हाद शांतपणे उभा होता. अखेर हिरण्यकश्यपूने मुलाचा वध करण्यासाठी आपल्या बहिणी होलिकाची मदत घेतली. होलिकाला वरदान मिळालं होतं की तिला आग भस्म करू शकत नाही, म्हणून तिला अग्नीचे भय नव्हते. हिरण्यकश्यपूने होलिकेला भक्त प्रल्हादाला मांडीवर घेत न आगीच्या चितेवर बसण्यास सांगितले. प्रल्हाद तेव्हा देखील भगवान विष्णूच्या नामस्मरणात तल्लीन होता. प्रल्हादाच्या भक्ती साधनेमुळे उलटेच घडले. त्या चितेमध्ये होलिका जळून खाक झाली आणि विष्णू भक्त असल्यामुळे प्रल्हादाला अग्नी देखील काही करू शकले नाही. तेव्हा राजाने रागात येऊन जवळच्याच खांबाला लात मारून म्हटले, दाखव कोठे आहे तुझा देव. तोच प्रचंड गर्जना करत नरसिंह खांबातून प्रगटले. माणसाचे शरीर आणि सिंहाचे डोके म्हणजे माणूस किंवा प्राणी नाही. उंबरठ्यावर म्हणजे घरात किंवा घराबाहेर नाही. सायंकाळी म्हणजे दिवसा किंवा रात्री नाही. अशा वराच्या अटी पाळून नरसिंहाने हिरण्यकश्यपूच्या पोटात नखे रोवून पोट फाडून त्याचा नाश केला. कारण शस्त्र किंवा अस्त्राने मरण येणार नाही असा त्याला वर होता. अशी ही भक्त प्रल्हादाची थोर भक्ती पाहून नारायणाने प्रल्हादाचे रक्षण केले. येथे आलेल्या सर्व गणेश भक्तांचे आम्ही गुरु परिवार मनपूर्वक आभारी आहोत. धन्यवाद.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.